काही नाही यांच्या पचार्थ काही नाही म्हणून काय याच्या पचार्थ जमलेल्या सर्व बंधू बंधन मित्रांनो आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र माझे खासदार ते काळे साहेब आदरणीय महाराष्ट्राचे मुलू पाठतो ओबीसीचे नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब मंचकावर बसलेल्या आमच्या भगिनी सूर्यकांताई ठाकरे मंचकावर असलेले नाजर भवन सर्व आदरणीय सर्व मंडळी मंचकावर सर्व मंडळी पत्रकार बंधू भगिनी मित्रांनो बऱ्याच लोकांना मनामध्ये आढळ होती मागच्या आठ दिवसामध्ये जेवढे फोन मला आले तेवढ्या आयुष्यात कधी फोन आले हो मता संघामध्ये निवडणुकीचं वातावरण सुरू झालं आणि आम्ही सुद्धा त्या स्पर्धेमध्ये होतो मी म्हणजे आमचे चिरंजीव डॉक्टर शिलीकांडे त्या स्पर्धेमध्ये होते म्हणून होता सर्व होतो आम्ही सर्व त्यामध्ये होतो मोठ्या साहेबांनी मोठे साहेब समजले असेल ना मोठे साहेब म्हणजे पवार साहेब पवार साहेबांनी आम्हाला बोलवू घेतलं आणि सांगितलं की तुम्हाला लढायचं आहे तुम्ही लढता का मी सांगितलं मी ते काही नाही आमच्या चिरंग बघा काय हरकत ती पुढे बघू असं म्हणा मतदारसंघामध्ये गुसळी खाली आणि दुसऱ्यांची जागा टपून घेतली आता विचार आला आम्ही आज पवारकर सुद्धा गेलो आम्ही उद्या साहेबांना सुद्धा भेटलो आणि आम्ही आज त्यामुळे स्पर्धेमध्ये होतो पण कसं असतं की राजकारणामध्ये नशीब सुद्धा म्हणून नशीब असला पाहिजे की त्याला त्या घड्याचं तिकीट मिळालं आणि त्याला तिकीट मिळाल्यानंतर आमच्या लोक सुरू तिरपटलं आता हे काय करणार आता हे काय करणार मुलांनी डॉक्टर सुनीलना अर्ज भरला अपक्ष भरला आता अर्ज काढतात की नाही अर्ज काढण्या दिवशी जवळपास अर्ज काढण्या आणि आपण स्पष्ट कोण भाषण खोजलं को नाही आणि स्पष्ट सांगितलं की आपल्याला तिकीट नाही आपल्याला उभं राहायचं नाही कुठल्याही प्रश्न आपण उभे नाही राहतात आपण तो विजरा करायला पाहिजे आपल्या सर्वांच्या समक्ष आपण तो विट्रा करून घेतला तो करून घेतल्यानंतर नंतर, नंतर पुन्हा पारकड सुरू झाली की आता हे काय करणार आता मला माहित आहे आम्ही भारतीय जनता पार्टी काम आहे भारतीय जनता पार्टीरा जिल्ह्याचा उपाध्यक्ष ओबीसी जिल्ह्याचा राज्याचा उपाध्यक्ष आहे आणि म्हणून आम्हाला निर्णय घेत जो वेळ लागणार होता त्यामध्ये आम्ही आम्ही या शिल्क्या मतदारसंघातील भाजपच्या सर्व सरकार मिटिंग घेतली तीन मिटिंग झाल्या आणि तीन मिटिंग मध्ये घेऊन काल छोटी संध्याकाची काल छोटी मिटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये या शिंदेड्या मतदारसंघातील भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनोज काम करावं असं घेतला आणि म्हणून आज आणि म्हणून आज युटू दोन उमेदवार असताना सुद्धा युती मध्ये दोन उमेदवार उभे असताना सुद्धा आम्ही भाजपचे काय करते भाजपने ठराव घेतला की आपला मनोजच्या पाठी उभं राहिली पाहिजे आम्ही हा त्याच्या पाठी ठाम आहोत हे सांगण्यासाठी आणि म्हणून मी आपल्याला लवकर जायचं मी जास्त बोलणार नाही परंतु या मनसात सांगितल्या कथा व्यथा ह्या सर्व नाजे भावकर सांगितल्या मला किती व्यथा असतील आता मी तुम्हाला सांगत नाही पण ते परंतु कसं असतं की कुठंतरी परिस्थिती परिस्थिती आपण धुवून घेतल्या पाहिजे आणि त्यासाठी काम करता असताना मी असं उले की नौका पार नाही होती लैराच्या टरकट नौका पार नाही होती कोशिश करणे हार नाही होती म्हणून तू कोशिश करीत राह तुझ्या पाठीपणा तू सगळं ते आई आणि माझी योजना म्हणतो धन्यवाद जय हिंद जय महाराज